राक्षसी पतीचे राक्षसी कृत्य. जुन्या प्रेयसीच्या प्रेमापोटी पत्नीचा विषारी इंजेक्शन देऊन केला निघृण खून. वर्ग मित्रमैत्रिणीचा स्नेहमिलन कार्यक्रम विवाहितेच्या जीवावर बेतला. पत्नी जगण्यासाठी तडफडत असताना हा राक्षस फक्त बघत होता. अशा नराधमाला तात्काळ फाशी द्या. भडगाव येथे उद्या आक्रोश मोर्चा. धुळे येथे घडला हा मानवतेला काळीमा फासणारा प्रकार. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. एका सत्य घटनेवर आधारित ही कहाणी. ज्या पतीवर आणि प्रेमावर तिने विश्वास ठेवला, त्याच पद्धतीने तिचा विश्वासघात केला गेला. मित्र आणि मैत्रिणींनी मिळून 12 वर्षानंतर स्नेहसंमेलन केले, परंतु हाच स्नेहसंमेलन तिच्या आयुष्यातील शेवटचे ठरू शकते असे तिला ठाऊक सुद्धा नव्हते. तिने पूर्वी केलेले प्रेम तिला 12 वर्षानंतर महागात पडले. कोण आहे ती आणि कुठले आहे हे प्रकरण, ते सविस्तर आपण पाहूया. स्किप करू नका, पूर्ण पहा. एका सत्य घटनेवर आधारित ही कहाणी. माहेरवाशीण शारदा उर्फ पूजा बागुल हिचा विवाह धुळे येथील कपिल बागुल या नराधम आणि राक्षसी वृत्तीच्या इस्मासोबत काही वर्षांपूर्वी झाला होता. लग्नानंतर कोणत्या ना कोणत्या कारणावरून दोघांमध्ये घरात सतत वाद चालू होता. नराधम पती, कपिलचे आई वडील आणि बहीण हे सर्व मिळून मयत शारदाचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होते आणि तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होते. काही वर्षांनंतर म्हणजेच 29 मे 2025 रोजी या नराधमाने त्याची पत्नी, त्याची आई आणि त्याची बहीण म्हणजेच मयत शारदाचे सासू सासरे आणि नणंद या सर्वांनी मिळून तिचा छळ केलाच, मात्र तिचा राक्षसी, अत्यंत घृणास्पद आणि मानवतेला काळीमा फासणारे असे कृत्य घडले आहे. एका व्यक्तीने आपल्या पत्नीला विषारी इंजेक्शन देऊन निघृणपणे खून केला आहे. या अमानुष कृत्याचे कारण ठरले आहे फक्त एका राक्षसी पतीचा त्याच्या शालेय जीवनातील 12 वर्षानंतर भरलेला वर्गमित्र मैत्रिणींचा स्नेहसंमेलन कार्यक्रम. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात आपले वर्गमित्र मैत्रिणी 12 वर्षानंतर एकत्र येतात, एकमेकांची विचारपूस करतात, एकमेकांची कामे, कोण काय करतो, कुठे आहे, किती मुलेबाळे आहेत असे विचारतात आणि आनंद व्यक्त करतात. मात्र याच स्नेहसंमेलनात या राक्षसी पतीला शालेय जीवनातील एक मैत्रीण भेटली आणि त्याने तिच्यासोबत गप्पागोष्टी केल्या. वास्तविक पाहता त्या त्याच्या मैत्रिणीच्या मनात आज रोजी याच्याविषयी कोणत्याही प्रकारची प्रेमाची भावना नसताना सुद्धा त्याने माझी जुनी मैत्रीण भेटली असे समजून ला धक्कादायक प्रकार म्हणून आता तिच्यासोबतच आपण जीवन जगावं असा त्याने संकल्प करून त्याच्या धर्मपत्नीचा त्याने घरी येऊन अत्यंत निर्दयीपणे तिचा मानसिक छळ करून विषारी इंजेक्शन देऊन खून केला. हा प्रकार धुळे येथे घडला असल्याचे निदर्शनास आले आहे. आपली पत्नी जीवन जगण्यासाठी अंथरुणावर तडफडत असताना हा नराधम राक्षस फक्त तिच्याकडे तिचा जीव जाईपर्यंत टक लावून बघत होता, हसत होता. जेव्हा तिचा जीव गेला तेव्हा तो तिथून पळून गेला आणि तिच्या भावाला फोन करून सांगितले, तुझी बहीण आज जगात नाही. तेव्हा भाऊ आणि नातेगोते यांनी धुळ्याकडे धाव घेतली आणि बहिणीची अवस्था पाहिली. जेव्हा त्यांनी बहिणीची अवस्था पाहिली तेव्हा अक्षरशः त्यांनी हंबरडा फोडला. हा प्रकार संपूर्ण भडगावकरांसाठी एक दुःखाचा दिवस ठरला. भडगावकरांचा आक्रोश मोर्चा. भडगावकरांनी सुद्धा या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत हंबरडा फोडला. त्या नराधमाला तात्काळ फाशी झाली पाहिजे अशा प्रकारचे भडगावकरांनी दिनांक 6 जून 2025 रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. या नराधम राक्षसी पतीला व त्याचे आई-वडील, बहीण यांना फाशीची शिक्षा यावी अशी मागणी या मोर्चात करण्यात येणार आहे. सदर आक्रोश मोर्चा दिनांक 6 जून 2025 रोजी सकाळी 09 वाजता भडगाव नगर परिषद जवळ बाजार चौक भडगाव येथून निघून तहसील कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चात संपूर्ण भडगावकरांनी उपस्थित राहून निषेध नोंदवावा व राक्षसी वृत्तीच्या अशा नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी करण्यात येणार आहे. 12 वर्षांनंतर वर्गमित्र मैत्रिणी स्नेहसंमेलन करून एकत्र भेटण्याची तारीख ठरली होती, परंतु त्या महिलेचा दुर्दैवी अंत होईल याची तिला कल्पनाही नव्हती. स्नेहसंमेलनातील भेटीचा दुर्दैवी शेवट, पत्नीचा संशयावरून खून. वर्गमित्र आणि मैत्रिणी एकत्र भेटले, एकमेकांच्या गोष्टी शेअर करायला लागले. तुम्ही काय काम करता, तुमचे मुले किती आहेत, तुम्ही कुठे राहता, तुम्ही काय नोकरी करता, अशा अनेक गप्पा गोष्टी त्या मित्रमैत्रिणींमध्ये चालू होत्या. परंतु त्याचवेळी त्या महिलेच्या पतीला तिची एक जुनी मैत्रीण भेटली. त्या मैत्रिणीकडून त्याला तिच्या पत्नीच्या पूर्वीच्या काही गोष्टी माहीत पडल्या. हे स्नेहसंमेलन संपल्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर पतीला काही शंका आली आणि जे काही त्याला माहीत पडले त्यावरून त्याने पत्नीचा दुर्दैवी अंत केला. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.